नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ट्रेन आहे. तर मित्रांनो, आपण आज मित्रांनो तिकडे चाललो आहे. तर मित्रांनो, काही झाडाले पाला फुटलं, काही झाडं अजून पाला फुटलं मित्रांनो, काही झाडाले. तर मित्रांनो, चला आता आपण ही पिशवी घेतले, याच्यात पाणी आहे. मित्रांनो, दोन वरून चालवल्यात. तर मस्त असं आपण चाललो आहे आता. म्हणलं मित्रांनो, आपण बाहेर चाललो आहे, तर किती बाहेर भेटतात आपल्याला तर आपण पाहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बाहेर थोडं मोळा पण पाहिजे मित्रांनो. तर मोळा किती भेटणार आहेत आपल्याला, तर मोळा पण आपल्या ब्लॉकला. तर मित्रांनो, चला पुढं पाहू किती मोळा भेटतात, किती बाहेर भेटतात आपल्याला. तर मित्रांनो, बाहेरडा खोकल्यासाठी भरपूर असा उपकारी आहे मित्रांनो. म्हणून ते मित्रांनो, बाहेर वाळून ठेवायचं आणि त्याची भुकटी करायची बारीक मित्रांनो. तर मित्रांनो, ती थोडीशी मोदात जर खाल्लं मोदामध्ये, तर मित्रांनो, कसा खोकला असू द्या, तर तो कमी पडून जातो. तर मित्रांनो, बाहेर राहतोय आणि थोडं राहतोय. चला पुढं चालू आपण मोळा पण बघत. या ठिकाणी पण झाड ते, तर इथं हिरड हिला मोळा आहे का आपण पाहणार आहे. हिरडीचं झाड आहे, ते तोडून टाकले, जागी झाड आहे मित्रांनो त्याचा. तर त्याच्यात मोळा आहे का थोडासा शोधू आपण, शोधायचा आपण प्रयत्न करतोय मित्रांनो मी. तर मित्रांनो, नाही काही समजत नाही मित्रांनो, इथं काय दिसतंय नाही मित्रांनो, इथं पण मोळ नाही मित्रांनो. चला आता पुढं जाऊ आपण, जा बघत बघत. तर मित्रांनो, असा मस्त. तर मित्रांनो, हे रानं पेटून दिल्यात लोकांनी या बिबट्याच्या भीतीमुळं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, चला किती मोळ भेटतात आणि किती आपल्याला बाहेर भेटतात. तर आज आपण पाहण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, चला. तर मित्रांनो, या डोंगराला मोळा पण भरपूर राहतात आणि मोर पण भरपूर राहतात मित्रांनो. चला मित्रांनो, आता आपण ह्या जुरीना जाणार आहे वरती. बरं, मोर भेटतंय का मोळा भेटताय आपण बघू. तर मित्रांनो, आपण आता पार वरती आलो डोंगराला. आता ह्या जुरीला मोहाळ आहे का नाही पाहू आपण, तर मोर भेटते का नाही पाहू. तर मित्रांनो, चला आपण पाहत पाहत चाललोय, कुठं काय दिसेना. इकडं वरती बघू आपण.
तर मित्रांनो, ह्या इकडं माशा दिसतात मला, तर इकडून आपल्या ब्लॉकला नाही दिसणार, तर मी इकडं वरती जाऊन दाखवतोच तुम्हाला. तर मित्रांनो, इकडं मोवाळ आहे मित्रांनो, मोवाळ आहे का मोर आहे हे सांगता नाही येत मित्रांनो, पण मग आहे नाही का. तर आपण पाहू किती मोठा आहे. तर भरपूर अशा माशा चालत मित्रांनो. तर मित्रांनो, ऊन करताय, तर माशा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इकडं मोकार माशा चालत अशा. तर किती मोठा मोवाळ आहे का मोर आहे आपण अजून बघितलं नाही मी, पण मग आता दाखवतोच तुम्हाला नाही का किती मोठा मोवाळ आहे. तर मित्रांनो, असा भरपूर मोठा मोवाळ वाटतोय बरं का मला. तर बरं, आपण इकडून काय दिसत नाही मित्रांनो, लय मुवादे वाटते बरं का. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्याच कपारीमध्ये मोवाळ आहे, असा भरपूर मोठा मोवाळ आहे मित्रांनो. त्यामध्ये मीटर मनीषा आला तर मागं ती, तर ह्या असं हेल्ड बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हिरडं राहतं, तुम्ही बघू शकता. भरपूर असे हिरड आले मित्रांनो, भरपूर असं हिरड. दीदी कुठे? तिथे इकडे वरती गेले शेंड्याला झाडाच्या. मस्त असं. मस्त असं हिरडं तुम्ही बघू शकता.